नमस्कार मित्रांनो, माझं नाव असा SAISH CHAVAN आणि SAISH CHAVAN या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आज असं घटस्थापना आणि मी तुमका दाखवतलोय आमच्याकडे चव्हाण आंबेरकर यांच्या देवीची घटस्थापना कशी केली जाता. तर चला तर आता आपण बघूया घटस्थापना कशी केली जाता. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता की चव्हाण आंबेरकर यांच्या देवीच्या घटस्थापनेचं पूजा चालू आहे.
आणि आमचे काका, आमचे आजोबा असं
हे बघा, आमचे आजोबा पूजा करतात.
आणि आमचे
ही देवीची पत्वा असत, यांना पत्वा बोलली जातात.
मला माहिती नव्हता. तू बोललो ना. व्हिडिओ बनवला, मला माहिती नव्हता. मग हा तो अक्षयने वाढवलाय.
आई कुठे गेली?
मम्मीला.
पट्टू देतोच लागतो मला.
ए, आईला बोलवलं बोललो.
जातो.
अगरबत्तीचं हे देऊ काय हो?
नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासमोर असत अरुण चव्हाण आणि आता आपण त्यांना विचारूया की या घटस्थापनेची पूजा कशी केली आहे. तर चला तर मग आता आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया.
नमस्कार, मी अरुण चव्हाण बोलतो आहे. आमच्या या पूर्वीपासून आमच्या घटस्थापना ही चालू असतात. भवानी देवीच्या समोर घटाची स्थापना सुरुवात झालेली असतात. तर दरवर्षीप्रमाणे आमची चार घरं आहेत. चार घरामध्ये प्रत्येक वर्षी एक एक एकाची पाळी असते आणि त्याप्रमाणे त्यांनी ही घटाची पूजा अर्चा करायची असते. तर दरवर्षी त्याप्रमाणे सर्व मंडळी चार घरातील लेकरं, मुलाबाळं जमतात आणि मुंबईवरूनसुद्धा बरीच मंडळी येते आणि ती मंडळी <clears throat> उत्साहाने भाग घेते आणि या देवीची पूजा अर्चा करत असतात. तर त्याचप्रमाणे पूर्वीपार असं चाललेलं आहे की हे आमची देवी म्हणजे <clears throat> Bhavani देवी ही किल्ल्यामध्ये प्रगट झाले. किल्ल्यावरून आमचे जे पूर्वज होते ते महान गावी आले. महान गावी आल्याच्या नंतर ह्यांनी इथे ही आमचं एक मुख्य घर म्हणजे हे विठ्ठू आंबेरकर म्हणजेच चव्हाण यांचं असून आता हे वैभव चव्हाण यांच्या घरी ही स्थापना झालेली आहे पूर्वानुपार. तर पूर्वीची मंडळी हे केलेलं होतं की इथे स्थापना मूळची देवीची स्थापना ह्या घरामध्ये आणि कूड जी असा ती आमचं एक पैलाडी घर आहे, त्या पैलाडच्या घरामध्ये कूड म्हणून असते. म्हणजे मूळ आणि कूड अशी ही जोडी ही देवीची जोडी जमलेली आहे. त्याप्रमाणे इथे ही पूर्व दरवर्षी इथेच तिची स्थापना होते. तर पहिला घटाची स्थापना हे एक सव्वाशे भात हे करून घट मांडला जातो. घटाच्या नंतर त्या देवीची पूजा, घटाची पूजा केली जाते. पूजा केल्याच्या नंतर माळ चढवली तर माळ चढवल्याच्या नंतर आरती ओवाळली जाते आणि आरती ओवाळच्या नंतर सर्वजण पूजा अर्चा करतात आणि अशा प्रकारे तीर्थ घेऊन ही 9 दिवस पूजा चालू असते. आणि त्याचप्रमाणे आमच्या इकडं हे असा नैवेद्य असा म्हणजे काकडी, तवसा आपण ज्या म्हणतो तर तवसा ते कापडून एक काप ते बळी दिला जातो आणि ते एक काप या घटाला आणि एक काप देवीला असा तो नैवेद्य दिला जातो. तर अशा प्रकारे आमची ही देवी घटाची स्थापना झालेली असता. आणि त्याप्रमाणे पहिला मान वैभव चव्हाण यांना दिलेला असतो. ते गारणा घातल्यावरच ही चालू होते. अशी पूर्वानुपार ही प्रथा चाललेली आहे. तरी पण तुम्ही सर्वांनी या अगत्य आमच्या देवीचा उत्साह पहा. रात्रीसुद्धा तशी कीर्तन पहिले ठेवायचे, पण आता भजन तर असतंच, भजन असतं, नाच गाणं चालू असतं आणि जागर केलेला असतो आम्ही. दिंडी म्हणून एक जो हल्ली हे खेळ आलेला आहे तो सुद्धा इथे दरवर्षी खेळत असतात लहान मुलं आणि त्याप्रमाणे उत्सव चांगला 9 दिवस चाललेला असतो. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना <clears throat> घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांनी अशीच आपली सेवा चाकरी करून घ्या आणि या उत्सवास सहभागी व्हा.
नाही लागतो ना अजून.
काहीतरी करता ऐकलंय मी.
नाही नाही, काकी इकडे आहे बघा. मी नाही बघितलं.
पुरता झालो.
पुरलो.
बस नाही रे बघ.
बस बस बस.
पडतो नाही ना.
हा.
खाली हो का ना त्याच्या खाली.
हा, हे झालं ना, आता हे करू ना, विड्याची पानं.
माळ बघ, ते लावून बघ नुसती.
तर मी म्हणतोय माळीचा लावून सुद्धा
हा, हा, हा.
हा,
अंदाज करू. माळ माळ घेऊ, दोरो नको, माळ घेऊ की त्याका माळ का अंदाज करता होता नाही.
हे विडे खय खय ते सांगा.
विडे नाही, नाळ लागतो, विडो लागतो राव गणेश.
हा, इथं, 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 इथं.
होय.
पानावर पानावर
पानावर ठेवा, पानावर ठेवा, गणेश पूजनाचा विडो लागतो बरोबर.
खाली खाली.
आता मी नाही.
थांब, थांब, दाखवतो.
हे काय घालतो?
दोन विडे, दोन विडे, दोन सुपारी.
दोन नको, एकच लागतो रो.
आणि पुन्हा
हा?
एकच व्हिडिओ होतो.
नाही ना?
आणि पूर्ण टाका कोई याच्यात.
नाही. माळ ह्याच्यात जाऊ दे, घटात जाऊ दे.
हा, ह्याच्या सुपारी टाकायची होती वाटतं. हा, ह्याच्या सुपारी टाकतो.
वायच अजून सगळे लावतो.
असतो टाका काय ते.
पान सुपारी आणि हे असं.
पान नाही.
पान नाही, पान नाही, नुसती
सुपारी, सुपारी टाका.
बारीकशी टाका हो, छोटीशी.
नुसती सुपारी.
हा, तांब्या सुपारी असते ना.
हा हा, सुपारी
मी बोलले तरी पान सुपारी म्हणून.
मग
असं सगळ्यांचं
हो, नारळ वाकडो वाकडो वाटतं जरा. नारळ नारळ.
हा, हो ना, थांबा.
आता दोन जरा सरकवून घ्यावं
नारळ बरोबर हा आता.
हो. आता काका घट कडे बघा, आता ह्या असा येताना.
हा.
फुल असा काय वाकडं?
पानासहित सरकवायला.
फुल.
नंतर बांधलेला.
मी काय म्हणते, जरा माळ वरती घे जरा.
असा गुंतू भरत ह्यांनी बांधले ह्यांनी फुला.
आणि तो असा दे.
असं आता हलू नको. आता काय कर माहिती आता हे काय झालं, ते वजन झालं त्याला.
थांबा, एक मिनिट थांब.
आधीच बघायला पाहिजे.
मग पण तुमका सांगतोय.
होय.
मेजर घ्या, मेजर घ्या.
मेजर
नाही, नंतर सरकू, नंतर सरकू.
हे रवतो.
नाही जाऊ.
माळ एकाच घालू का, एकाच घालू का?
नाही, सोडतं नाही.
वरती लावतो.
सोडूची आहे.
चालेल, थोडस ऍडजस्ट इथं, पण ते शक्य ह्याच्यावरच येऊ.
अजून पूजा नाही करत ना, तो पण काय प्रश्न काय ना.
हो, ते देठ आहे ना देठ, त्या देठाक ह्या देठाक धरा.
चालेल, बरोबर.
मधी धरू नको, देठ देठ धरा.
आता येईल ना हे, थांब थांब, थांब.
देठ धरून वडा.
थांबा, ह्या उठलो, ह्या उठलो.
नको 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 नको.
तडे वडू काय रे?
ओला असल्यामुळे ना चिकट.
तडे वडू काय?
तिकडे
नारळ येऊ काय ते?
तुझ्याकडे, तुझ्याकडे येऊ काय बघ ना.
त्या बाजू हा.
हा.
हा, बस बस बस.
बस आता नाही.
अजून सगळे लावू.
हा.
नाही तरी
नाही, अजून जास्त घे.
बाकीचे सगळे येते ना माळे.
ती बरोबर आहे हो.
आता पूजा करू ना.
थांबा, थांबा, बाहेर जा.
त्यामुळे आधी तो घट बीट बाहेरसून बघा, बरोबर बसलो हा काय घट बरोबर बसलो हा काय बघा.
सगळे मग
काय होतो बाहेर? आता त्यांच्याकडे
तुम्ही मला असं.
जय.
आणि तसं काय पाठी पुढे तुला नाही ना, काय बरं
बघ कोणाला पैसे नाही
तुम्ही सगळेजण असाल ना.
टाकून घेतलं.
कसं साईज बसलो ना का लगेच.
काल मी पण पाठवले.
आता दोन दिवस मी मारला तर
हे निघाला.
हो, त्या इकडचेच बसा.
ठीक आहे, ठीक आहे.
पाय निघाला.
त्या दिवशी सकाळी एक खुर्ची मोडली. एक खुर्चीत बसले, यांचो पाय बी धरले, बारीक इशून धरले आणि माका वाढले सगळे तिघा जण घेतला.
अरे मी नाही बसलेलो आणि ईश्वराने मस्ती करत होती, तर ईश्वर झाला उचलला.
मजबूत खुर्ची. माका इशू घ्यायची होता ना, मी धरले आणि यांचो पाय धरले माका.
पाय धरला, खुर्ची पुढे गेली.
देवी
खुर्ची पुढे पडले तर खुर्ची तुटली खाली खुर्ची.
भवानी
सकाळी सकाळी सगळ्या
भवानी माते की
जय.
भवानी माते की
जय.
भवानी माते की
जय.
50 घेऊन या. 50 घेऊन
50 म्हणून गाडी टाकून गेला.
भवानी माता की
जय.
भवानी माता की भवानी माता की
जय. जय.
चिल्लर पिल्लर घे व्हिडिओ.
सगळी येऊ बाई बांधता मी नाही, सगळी येऊ.
सगळी आमची भाऊ.
त्यांना खुर्ची आता रे.
अरे दिने बसायचा नाही.
मग ते विघ्नेशच्या बाजूक बसायचं.
ए, आता संपला विषय.
मग दिसतं.
आता पूजा झाली, माळ बांधला का झाला.
अंबे माते की जय.
विषय माईक कोणतो माईक तीन कसं आहे ना?
अंबे माते की जय. अंबे माते की जय.
हर्षल माईक तीन कसं आहे ना?
मोठे अंबे माते की जय. अंबे माते की जय. अंबे माते की जय.
आवाज मागे बोल. हे दिने, तुझ्या लक्षात आहे ना, गोंधळाच्या आधी आदल्या दिवशी येऊन बोलत नाही. 4 दिवस तरी आधी दाखवा. 4 दिवस.
आता काय माहिती आहे सगळ्यांचं ना यंग काम करतोय हेच म्हातारे लोक.
ए. हे बाळा, झालं आता हे कर.
आता ह्या बांधा पूजा झाली तर माळ बांधायची.
भवानी माते की जय.
हो.
6-7 दिवस तरी
भवानी माते की जय. भवानी माते की जय. भवानी माते की जय.
अगो नाही.
हा, देवाराचो.
घालतो आम्ही, बांधतो आता.
हा. इकडे आहे, इकडे.
अजून एक घोषणा दिली.
चोवीसचा बघा ना.
हातात ठेवा.
ए ए, बस होतं.
लक्षात
एका लागता बघा समय
तुला आपण कॉम्प्युटर ठेवलो, 2012 मध्ये किती तारखेला झालो, 15 मध्ये किती वेळा काय झालो, ते तुम्ही लगेच.
ते जाऊ आता. तारखे खयच्या टायमाक काय झाला ते वार बी सगळे लक्षात असतात.
हा, ते तेवढंच नाही म्हणजे.
खालसून घे,
हे तसंच आहे, ते ठेवले आहे.
हे पार्टी घेऊचे लागतात ना, पार्टी घेऊचे लागतात ना. तो गमाचो ना हात.
ए सोड सोड.
बारा होता.
हो, वरसून
नको वर घाला, वर.
नाही नाही, खाली सोड ना, खाली सोड ना.
वरसून घ्या.
नको वर घाला.
नाही नाही नाही,
खाली नको एकदम.
हे दोरं दिसतो ना मला सांगते, बाकी काय.
हो
दोरं दिसना. हो हय, असं येऊ का? येऊ बघा,
हा हा, तितको येतो.
पूर्ण खाली, अजून खाली आलं तरी काय नाही.
एवढं येऊ का? थंय बांधा.
तिने तुझ्या संडास खाली कर.
अरे
बाबा, त्या हुकामध्ये घ्या, हुकामध्ये.
चौकीचा. नाही बरोबर, बाबांनी आणले मग चाफ्याची फुला कवटीचा मावशीने दिल्या.
मग
मगाशी इल्ले ना बाबा.
सोडा सोडा वाच, काय सोडा वाच खाली, वाच सोडा.
हो तिथं हे दिले काय नेले नी बोकड्याची भेट दिले नेले नी घरात.
घरातच आता का तुझ्या?
हा बस,
बस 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 बस, बरोबर आहे.
नाही होतंय ठेवले त्याने पिवळे.
खाली येतं ना तशीच फेरी मारा डबल.
बाई, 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 बाई.
हा, ती बघ घेऊन जा.
डबल फेरी मारा.
मावशीने दिले ना बापडे.
4 फुटा वाढवा तुमच्या बरोबर हा.
निसारणी बाजू की पुढे बाजू?
काय का
कशी हो मारा.
ए वाघ घे ना.
काय का
हा
वाघ घे वाघ.
उद्या 4 फुटा वाढवा
हा हा,
वाघ काय घेतलं?
वरती. ती वाढवून घेत पण ते पातळ होतो तो.
सगळे हवा जातात.
फुला तितकीच होती फुला, एक फुला.
म्हणून नाही. हा चालेल. मध्ये मध्ये फुल टाकू सांगतो याचा राबीचा.
नाही खाली येतं जात नाही.
याक याक रोज वाचला तरी खूप आहे.
नाही नाही, भेंडीची फुलं भरपूर. एक माळ तरी कमी फुलं ऑर्डर वाढलेली होती. ती येते त्याच्या काय त्याकडे
माझ्याकडे समोर घेऊन घे.
चतुर्थीक ना नांगर खंडीचा त्या फुल वया आणि
शंकर ठेवलं
चला आनंद घेऊया रे आता.
2 मिनिटं.
जो तो शिकता, जो तो शिकता.
ह्या करू.
वाढवसा राजीव चवड्या चौरी चढा आणि ठिकाणी महापूर समजता.
होय होय होय
आकार माझी पंचतत्ता जागृत भवानी जयंबे व्याघ्र मूळ पूर्वी बारापर निवड समजता.
होय होय
आज माझ्या नवरे दिवस पहिले दिवस असा. आज तुझ्या घटस्थापना केलेली असा. घटस्थापना करणार तुझ्या अज्ञान लेकरा असत.
होय होय
जर काय चुकापराध झाली तर क्षमा कर. आज तुझी पाचव तत्व नवा 9 दिवस या घटात विलीन होऊक होईयत.
होय होय
त्याचप्रमाणे काय खोटा नाटा असला काय असला तर या नीतीपासून पाठी हटक होयत.
होय होय
त्याचप्रमाणे जे आज काय भावकी आज सगळी त्यांका दिली नाही आणि जी काय येली त्यांका जी न येली त्यांका येण्याची बुद्धी ती भवानी करून देऊ काय.
जमा होय होय.
आणि ह्याच्या पुढे जी आज काय तुझी सेवाचाकरी करतो ती मान्य करून घेऊन ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा तुझी चांगली सेवाचाकरी करून घेण्यास तुझा सगळ्यांका बळ देऊ.
हो, जय माझ्या राणी, जय अंबे माता की जय.
जय भवानी माते की भवानी माते की भवानी माते की.
जय. जय. जय.
चला आता आरती करूया.
भारत घ्या, तसेच राहू आता.
हा हो, कापूर आणला.
एक फेरी गेली वाटतं ते. अच्छा.
पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, शेंदुराची, कंठी सारखे मा, कंठी सारखे मा, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, रत्न खचित वरा, तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. चारी शमले परंतु, चारी शमले परंतु, न बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे, ते तू भक्ता लागे, पावसी नवलाई, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी, प्रसन्न वदने प्रसन्न होती राजा होती.
ती पेटते ती.
पेटती अगरबत्ती देते.
पळी कडे.
पळी बघ.
ह्यो कसा लागतो ना तो वाटतो.
मी शुद्ध होतोय.
घेऊन आता या. ए उमा, विघ्नेश, इकडे ये.
ए चला.
एकाने हे वाटायचं, एकाने तीर्थ वाटायचं. विघ्नेश कुठे आहे?
नाही पडाय.
हा, ठीक आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलास की आमच्याजवळ घटस्थापना कशी केली जाता. ह्यो व्हिडिओ आवडलो असा तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.